Bapak saya bambang keranca परभणी इथे झालेल्या जे संविधान शिल्पाच्या विठंबणा त्याबद्दल प्रथमतः मी युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं जाहीर निषेध करतो आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांचासुद्धा जाहीर निषेध करतो आज परभणी इथे ज्या संविधानावर पूर्ण देश चालतो त्या संविधानाची विटंबना होते आणि ते संतजनक जर प्रतिक्रिया नोंदवत हो असतील कार्यकर्ते त्या कार्यकर्त्याला होमिंग ऑपरेशन करून बाया मुलं विद्यार्थ्यांना रक्तगोबळकरस्तोर या ठिकाणी पोलीस प्रशासनाने मारहाण केलेले आहे मला असं म्हणायचं आहे हे कोमिन ऑपरेशन नाही तर आंबेडकरी चळवळ संपवण्याचा हा भाजपचा उद्देश आहे आज त्या ठिकाणी पन्नासहून अधिक विद्यार्थी असेल महिला असतील यांना आरोपी बनवण्यात आलेला आहे आज ज्या बाबासाहेबाने ही घटना लिहिली त्या घटनेचा जर अपमान होत असेल तर, हो तर आम्ही कदापि गप्प बसणार नाही आम्ही याच्या पुढेही उग्र पद्धतीचं आंदोलन या महाराष्ट्रामध्ये करू आज कशा प्रकारचं आंदोलन केलं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांचा पुतळा जाळून आम्ही आंदोलन केलं आहे कारण का की ही जे बाप आहे ते त्यांचं एक टेटमेंट होतं स्टेटमेंट ते म्हणतात ते मनोरुग्ण आहे ज्यांनी ही घटना केली मनुरुग्ण नाही ना तो देशद्रोहे आणि ह्या प्रकारे कोण जरी अशी घटना करत असेल त्यांना देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे त्यांचे डोळे उघडावं म्हणून या ठिकाणी आम्ही त्यांचा पुतळा जाळून आंदोलन केलेलं आहे जयेश दरबी कलेक्शन कॉटन लिनन या सह अनेक ब्रांडेड कंपनियां शूटिंग शर्टिंग साठी जयेश दरबी कलेक्शन रस्ता मोदी पंका जवर सोलापुर छोटे फंक्शन के लिए मयूर क्लासिक एसी बैंकवेट हॉल मिलेगा सिर्फ दस हजार रुपयों में मयूर क्लासिक एसी बैंकवेट हॉल जुड़े सोलापुर मैनेजमेंट बाय स्पाइस इवेंट्स